गाईज, Arohi Rani YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सगळं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असणार आहे आपण कसं पॉझिटिव्ह राहायचं. तसं तर हे व्हिडिओ मी स्वतःसाठीच करते, कारण मी स्वतःला नेहमी असं मोटिवेट करत राहते की हे नाही हे करायचं आपल्याला, असं करायचं आहे, तसं करायचं आहे. म्हणजे कसं म्हणजे या गोष्टीचा असं सराव सतत सतत सराव केल्यामुळं काय होतं आहे, खरंच आपल्याला पॉझिटिव्ह राहायला मदत होते. सो त्याचबद्दल आता मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर महत्त्वाची गोष्ट, चेंज your thought. आपले विचार बदलले की ॲटोमॅटिकली सगळं छान होतं. चांगले विचार करायचं, छान स्वतःशी म्हणजे सेल्फ टॉक करताना चांगलं बोलायचं, चांगल्या चांगल्या गोष्टी बघायच्या आणि चांगल्या लोकांच्या संगतीत राहायचं. त्याच्यामुळे खरंच ना संगत गुण की सोबत गुण म्हणतातच. आणि चांगल्या लोकांच्या संगतीत राहिल्यानंतर ॲटोमॅटिकली आपल्या मनामध्ये, आपल्या डोक्यामध्येही चांगले विचार येतात. तर इथं आता मॉर्निंगला त्या अगोदर हे जाणून घ्या की मी सकाळी लवकर इथं पार्लरमध्ये आले होते, क्लायंट वगैरे होते म्हणून. मग त्यानंतर ना दुपार झालेली आहे, घरातले थोडंफार काम वगैरे बाकी होतं म्हणून मग आता तिथून मग मी घरी जाते. सोबत आरोहीला इथं क्रॉक वगैरे घ्यायचे होते म्हणून इथं दुकानात आलो होतो आम्ही. तर पहिली गोष्ट, आपल्या मनात जे पण काही नकारात्मक विचार येतात ना, ते अगोदर कोणते ते अगोदर आपण समजून घ्यायचं आहे. ते विचार आपल्याला कोणत्या परिस्थितीत येतात आणि काय येतात, कशामुळे येतात, खरंच हे योग्य आहेत का आपल्यासाठी. तर ह्या सगळ्या गोष्टीचा पूर्ण म्हणजे अर्थ समजून मग त्या गोष्टीवर काय करता येईल याचा विचार करायचा. आणि निगेटिव्ह विचारांना आपण म्हणजे हे करू शकत नाही, पण सतत सतत जर येत जर असतील तर नक्कीच आपण असं करू शकतो की थोडंच थोडंसं असं पोज घेऊन काय येऊ लागलेत हे असे विचार, काय केल्यानंतर आपण हे काय म्हणजे असे विचार जर आले, हे जर खरंच जर झालं तर म्हणजे काय होईल, खरंच हे योग्य आहे का आपल्यासाठी. मग ह्या अशा वाईट गोष्टींचा विचार करत बसण्याऐवजी याच्यावर म्हणजे या गोष्टीवर मात करण्यासाठी आपल्याला कुठल्या गोष्टी चांगल्या आहेत तर आणि काय करता येईल या गोष्टींकडे म्हणजे जास्ती लक्ष द्यायचं. आणि नकारात्मक विचारांच्या जागी आपण सकारात्मक आणि वास्तववादी विचारांना आणण्याचा प्रयत्न करायचा मनामध्ये. आणि असे विचार येणं साहजिकच आहे. फॉर एक्झाम्पल बघा की मी हे करू शकत नाही असं म्हण, एखादी गोष्ट कुठलीही करायची जर असेल, मी हे करू शकत नाही यार, होत नाही माझ्यानी, असं म्हणण्याऐवजी ना आपण असंही प्रयत्न करू शकतो ना की मी प्रयत्न करेन, मी शिकेन, किंवा म्हणजे मी या गोष्टी म्हणजे प्रयत्न करून बघायला आपल्याला काय चाललं आहे. एक एखादी गोष्ट जर करायची असेल, मला नाही जमणार असं म्हणण्यापेक्षा मी ट्राय करून बघेल असं म्हटल्यानंतर ना बऱ्याचशा गोष्टी म्हणजे ना होतात. आणि निगेटिव्ह विचारांपासून थोडंसं म्हणजे एक लेवल, एक पायरी आपण चढू शकतो.
कुठल्याही गोष्टी नाही होत माझ्यानी, नाही करतायत, अशा म अशा गोष्टी बोलण्यापेक्षा आपण मी करू शकते, मी प्रयत्न करू शकते, मी हे करणारच आहे, मला हे खूप छान येतं, अशा सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर नक्कीच म्हणजे ना आपण एक पाऊल पुढे जातो. एक्झाम्पल माझंच की मला व्हिडिओ वगैरे असं बनवायला वगैरे खूप आवडतात, पण कसं आहे म्हणजे भीती, मी हे नाही करू शकत, मला नाही होणार, अशा गोष्टी करत बसण्याऐवजी मी असा विचार केला की ट्राय करूयात, आपण प्रयत्न करूयात, प्रयत्नातून म्हणजे आपल्याला काय काय छान छान गोष्टी नवीन शिकता येत आहेत ते बघूयात, आपण का नाही करू शकत हेही म्हणजे लक्षात येईल, किंवा आपण कुठं चुकतो आहे, आपण काय केल्यानंतर काय होतं, या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी हे चॅनल स्टार्ट केलेलं आहे. मी प्रयत्न करते. सो इथं मी माझं वजन चेक करायला आले होते, बघू शकता खूप कमी झालं आहे माझं वजन एक दोन तीन महिन्यामध्ये. मी गावाकडे वगैरे गेले होते त्या टायमिंगला एक चार किलो तरी ऑलमोस्ट माझं वजन कमी झालं होतं. तर आता बघूयात, किमान पन्नासपर्यंत तरी जाईल माझी अशी अपेक्षा आहे. बघू, ते चार किलो आणखीन वजन वाढवलं की पन्नासपर्यंत मी गाठतेच. सो आजचा व्हिडिओ असा होता, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.